अर्जुनाचा निर्धार आणि कृष्णाचा विवेक या दोन गोष्टी जिथं आहे तिथं विजय आहे. लढाईच पाहिजे असं नाही. तुमच्या ऑफिसचं काम आहे, तुमचं संसाराचं, तुमचं शेतीचं काम आहे, तुम्ही चपराशी आहात तरी अर्जुन तुमच्यामध्ये आहे. दोन गोष्टीचा विचार याच्यामध्ये महत्वाचा आहे. कृष्णाचा विवेक अतिशय महत्वाची गोष्ट आहे. कृष्णाकडे विवेक आहे. विवेक म्हणजे काय हो? चांगलं वाईट, पाप पुण्य, स्वर्ग नरक याच्यातलं अंतर स्पष्ट करणारा जो विवेक आहे ना, विचार जो आहे ना, त्याला विवेक असं म्हणतात. असा विवेक करणारा जो आहे ना त्याला हंस असं म्हटलेलं आहे. दूध पाणी एकत्र करून मिसळल्यानंतर हंसाच्या ताब्यात द्या, तो दूध वेगळं करतो, पाणी वेगळं करतो. जो वाईट वेगळं करतो, चांगलं वेगळं करतो, मुलाच्या हातामध्ये चांगलं देतो, तो बाप हंस आहे. तो वाईट बाजूला करतो, चांगलं बाजूला करतो, चांगलं शिष्याच्या हातामध्ये देतो, तो हंस आहे. आणि परमहंस तो आहे, त्याच्या पलीकडे गेलेला असतो, तिथं कुठं लक्षच नसतं. शुकाचा जन्म झाला, सुख निघाला, झाडीमध्ये गेला, मुली आंघोळ्या करत होत्या त्या ठिकाणी, सुंदर तरुण मुलीची आंघोळ चाललेली होती, अंगावर वस्त्र नव्हते. शुक आला, बघितलं, कुणी लाजलंच नाही, कुणाला काही वाटलंच नाही, त्याच्याकडे पाहत राहिल्या. झप झप शुक निघून गेला, पुढे निघून गेला. नंतर शुकाचा बाप आला, सगळ्यात म्हातारा असलेला व्यास, त्याला शोधण्यासाठी, पोरा थांब, पोरा थांब, जाऊ नकोस, थांब. तो मागून आला, म्हातारा माणूस, दाढी मिशा पांढरा झालेला माणूस, थकलेला माणूस. ज्यावेळेस मुलींनी बघितला, पटपट अंगावर वस्त्र त्यांनी घेतले, स्वतःला झाकून घेतलं. एका मुलीने विचारलं, एका मुलीला विचारलं व्यासाने, तरुण पोरग समोरून गेलं तर लाज नाही वाटली, आणि मी म्हातारा माणूस, मला भ्याल्याने अंगावर कपडे घातले, काय प्रकार आहे? त्या गोपिकांनी उत्तर दिलं, तो परमहंस आहे, तुम्ही हंस आहात. चांगलं असो की वाईट असो तुम्हाला दिसत, परमहंसाला काही दिसत नाही. आम्हाला तिथे भीती वाटल्याचे काही कारणच नाहीये. त्या गोपीतली ताकद लक्षात घेऊन महर्षी नारदांनी उल्लेख केला, यथा व्रज गोपिकाणाम. प्रेम कसं असतं? व्रज गोपिकेचं प्रेम असतं तसं प्रेम असतं. गोपी म्हणजे स्त्रीच नाहीये, गोपी म्हणजे पुरुषही आणि स्त्री. का बरं? गोपनीयता ज्या ठिकाणी आहे, गोपनीयतेच्या कप्प्यामध्ये जे रहस्य आहे त्याला गोपी असं म्हणतात.
पुरुषच नाही, स्त्रीच नाही, दोघही जिथं गोपनीयता आहे, जिथं असं प्रेम आहे की ते सांगू शकत नाही उक्त अनिर्वचनीयम असं प्रेम सांगू शकत नाही आपण, असं प्रेम. हंसाकडे विवेक आहे, विचारवंताकडे विवेक आहे. विवेकाला पुढचा दिसत, विचाराला पुढचं नाही दिसत, माहितीला पुढचा नाही दिसत, माहिती वरवरची आहे, माहिती फांद्या फांद्या शेंड्याची माहिती आहे. विवेक मुळातलं ज्ञान हा विवेक आहे. कृष्णाचं नियोजन असं असतं की विवेक आहे कृष्ण जीवनामध्ये. प्रयत्न केला कर्णाला या बाजूला आणण्याचा, कर्ण नाही ऐकला, ऐकलं नाही कर्णाने. तू अर्जुनाचा पांडवांचा भाऊ आहेस, कर्ण निष्ठावान पुरुष आहे. तो म्हणाला, कन्हैया तुला कल्पना आहे मी तिकडे येणार नाही, माझी दुर्योधनावर निष्ठा आहे, त्याचं चुकते याची मला कल्पना आहे, पण त्यांनी माझ्यावर उपकार केलेले आहेत, मी त्याला नाही सोडू शकत. पण तू अत्यंत चालाक आहेस माधवा, तू तुने मला दुबळं करून टाकलं, मला कमजोर करून टाकलं. अर्जुन माझा भाऊ हे सांगितलं आणि मी लूज बनलो रे, कमजोर बनलो मी. मला माहिती नव्हतं ना, त्यावेळेस मी बाण वेगळ्या ताकदीने चालवला असता. आता माझ्या समोर अर्जुन नाही, माझा भाऊ उभा असेल आणि दिसेल मला माझा भाऊ उभा आहे. पांगळ करून चाललास मला तू, पांगळ करून चाललास. एक मागणी मागतो तुला, देशील मला? अंगराज कर्ण तुला मागणी मागतोय. अरे आयुष्य बाहेर देत राहिलो मी, मी माझा मृत्यू सुद्धा देऊन टाकला निर्भयपणाने. कोण असा दात आहे? कवच कुंडल देऊन टाकले मी, पण आज तुला मागतो, पहिल्यांदा मागतो, दिसेल? कन्हैया म्हणाला, सांग कर्णा, अंगराज काय हवंय तुला सांग. एक मागणी अशी, तुझे मला सांगितलंस ना हे अर्जुनाला सांगू नको, अर्जुनाला सांगू नको. मी त्याचा भाऊ आहे हे कळल्यानंतर तो सरळ मनाचा रुजू मनाचा अर्जुन जो आहे ना, माझ्यावर बाण मारणारा नाही. आणि असा दुबळा असलेला माझा भाऊ मला आवडणार नाही. काळजी करू नकोस, त्याचा बाण येईल ना त्यावेळेस छाती समोर करीन मी.
विजय माझाच आहे, तो जिंकला तरी विजय माझाच आहे, मी जिंकलो तरी विजय माझाच आहे. नाही सांगणार ना? नाही सांगणार. खरंच सांगितलं नाही कृष्णाने. आणखी एक मागायचे तुला, माग अंगराज कर्ण माग. तू पांडवांच्या बाजूने आहे, विजय निश्चित आहे तुमचा. संजयाचीच भाषा अर्जुनाच्या तोंडी आहे. विजय निश्चित आहे तुमचा, मरण अटळ आहे माझं. पण कन्हैया, माझा मृत्यू होईल त्यावेळेस तुझी बासरी ऐकायची माझी इच्छा, ऐकूशील ना? मला एक आधार, मृत्यू सहन करण्यासाठी लागणारा आधार. महाराष्ट्रामध्ये अशी घटना घडली. कर्मवीर भाऊराव पाटलांना सांभाळणारा लहानपणी एक भिल्ल होता, त्याच्या अंगा खांद्यावर तो ते खेळलेले आहेत कर्मवीर भाऊराव पाटील. इंग्रजांनी त्याला फाशीची शिक्षा दिली, कैदेमध्ये टाकलं, उद्या फाशी होणार त्याला. अगोदरच्या दिवशी कर्मवीर भाऊराव पाटील गेले, त्याला भेटले, तो गजाच्या मध्ये भाऊराव पाटील बाहेर, कर्मवीर भाऊराव पाटील, दादा कसा आहेस रे तू? चांगला आहे. भाऊराया भेटीला आलास माझ्या? हो भेटीला आलो. थोडेसे गप्प झाले. भिल्लाने भावदादा भाऊराव पाटलाकडे बघितलं, पायात चप्पल बघितली, कोरी करकरीत असलेली कोल्हापूरची चप्पल, आणि म्हणाला, भाऊराया एक मागू तुला? माग ना दादा, काय हवंय तुला? तुझ्या पायातली चप्पल देतोस मला? कर्मवीर भाऊराव पाटलांनी गजाच्या मधून तशी चप्पल सरकवली. तो भिल्ल उभा राहिला चप्पलवर, हसला. म्हटलं, भाऊराया मी तुला चप्पल का मागितली? तो म्हटलं, मला नाही कळलं, उद्या मला फाशी होणार, तुझी चप्पल माझ्या पायाखाली असेल, तुझा आधार स्नेहाचा माझ्या पायाखाली असेल, फाशीचा मला त्रास नाही होणार. हीच भाषा वापरतोय तो. कारण कर्मवीर भाऊराव पाटलांनी चप्पल दिली, आयुष्यभर चप्पल नाही वापरली. लोक म्हणायचे, भाऊराव पाटील तुमची चप्पल, म्हणाले नाही वापरली. काय केली? दादाला दिली. कसे पिळदार माणसं, कसे निष्ठावान माणसं आहे. कर्ण म्हणतो, तुझी बासरी मला ऐकव. हे नटखट नट नागर नटखट हे गोकुल के छोरे, अंतर्यामी तू जाने सब क्या है मन में मोरे. बंसी की धुन तू आज सुना दे, बंसी की तू आज सुना दे माधव कुंज बिहारी मोरी, सुधली जय गिरिधारी मोरी, सुधली जय गिरिधारी। बाह पकड़ कर राह दिखा दे, बाह पकड़ कर राह दिखा दे, नटखट श्याम मुरारी मोरी, सुधली जय गिरिधारी मोरी, सुधली जय गिरिधारी।
मोरी सुधली जय गिरिधारी, मोरी सुधली जय गिरिधारी।
हा विवेक अर्जुनाचं काम केलं भगवंताने. राहिला प्रश्न भीष्माचा. सूर्यास्त होईपर्यंत मी निपांडव पृथ्वी करीन. भगवंताच्या कानावर ही वार्ता गेल्यानंतर भगवंत अस्वस्थ झाले. म्हाताऱ्याची छाती वज्राची आहे, तिचा छेद कोण करेल? अर्जुन नाही करू शकत. सूत्र आला तो त्या अगोदर भविष्यातले संकट निवारण करत होता. ज्ञान झालं की विघ्नाची जाणीव होते, त्याचा उपाय शोधला जातो, तो तर सर्वज्ञ आहे. द्रौपदीला रात्री बोलवलं भगवंताने. द्रौपदीने सांगितलं, कृष्णा कशाला बोलवलंस मला? तुला उद्या सकाळी चार वाजता उठायचंय. चार वाजता उठायचं हो. नवे कपडे अंगावर घाल, चांगला शृंगार कर. चार वाजता? हो, चार वाजता. दुर्योधनाची पत्नी भानुमती भीष्माचं दर्शन घेण्यासाठी सकाळी जात असते भीष्माच्या राहुटीमध्ये. ती उद्या जाणार नाही, तिला अडचण आहे, तू जायचं.
भीष्म पांढरे शुभ्र वस्त्र घेऊन पाठीवर झोपलेले असतात, तोंड झाकलेलं असतं. भानुमती नमस्कार करते, तसाच नमस्कार करायचा, पुढचं मी बघून घेतो. सकाळी पावणे चारला द्रौपदी आली. कृष्णाने अंगावर घोंगडी घेतली, कुठला तरी पांगुट बांधल्यासारखं बांधलं. निघाला रात्रीच्या वेळेला. सकाळी पावणे चार वाजता भीष्माच्या राहुटीजवळ गेला. तिथला जो शिपाई तो म्हटला, ए तू कोण आहेस? म्हटलं महाराणी द्रौपदी. हो त्यांचं ठीक आहे, त्यामध्ये जायचं, तू जायचं नाही. म्हटलं मी नोकर आहे त्यांचं, मी बाहेर थांबतो. घोंगडी लपेटलेला कृष्ण बाहेर झाडाखाली थांबला. भीष्म सकाळी उठला, त्या कृष्णाचं स्मरण करतात. दररोज तो दिसतो, आज दिसतच नाही. अंधार अंधार दिसतो. द्रौपदी राहुटीमध्ये गेली. भीष्म झोपलेले आहेत. भीष्माच्या पायाला स्पर्श केला, नमस्कार करते पितामह, सौभाग्यवती भव. आशीर्वाद दिला. द्रौपदी म्हणाली, सौभाग्यवती भव कसं? तुम्ही आज पांडवांना मारणार आहात. तटकन भीष्म उठून बसला. द्रौपदी तू? हो मी. आशीर्वाद तर देऊन बसले. पितामहाला विचारा, पितामह तुम्ही दोन प्रतिज्ञा केल्या. एक प्रतिज्ञा अशी केली की पांडव मी पृथ्वी करीन, आणि दुसरा तुम्ही आशीर्वाद दिला की सौभाग्यवती भव. यातलं खरं काय? ते जाऊ दे, सोबत कोण आलंय तुमच्या? कृष्ण माझ्या सोबत आला. हा, म्हणूनच संपलं सगळं गेलं. भीष्माला लूज बनवलं, द्रोणाला लूज बनवलं. कर्णाच्या वासवी शक्तीपासून वाचवण्यासाठी घटोत्कचाला पुढे केलं, त्याचं बलिदान दिलं. हा कृष्णाचा विवेक आहे. विवेक तुम्हाला दिशा देतो, दिशा देतो. आणि म्हणून संत वाङ्मय आमचं विचारावर आम्हाला भर देत. विचार कर, विचार कर, आचार कर नंतर पण विचार कर. तुकोबांचा एक अभंग गोड आहे. क्षणोक्षणी हाची करावा विचार, क्षणोक्षणी हाची करावा विचार,
क्षणोक्षणी हाची करावा विचार, क्षणोक्षणी हाची करावा विचार.
तरावया पार भव सिंधू, तरावया पार भव सिंधू, आ तरावया पार भव सिंधू, भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
करावया पार भव सिंधू, करावया पार भव सिंधू, करावया पार भव सिंधू, भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
नाशिवंत देह देह जी वस्तू विवेकातून जन्माला येते तिला क्वालिटी असते, उत्तम प्रकारची वस्तू असते. जी अविवेकातून जन्माला येते, भगवान कृष्णाचा विवेक उत्तम धर्माला जन्म देतो. धर्म संस्थापनार्थ आहे, कोणी धर्माची स्थापना करू शकत नाही. करीलही अविचाराने केलेली धर्माची स्थापना तो धर्म नाही टिकत. विवेकावर आधारित असलेला जी देवाची कल्पना आहे तो देव टिकतो. वेदाने उपनिषदाने देवाची व्याख्या केलेली आहे. देव म्हणजे प्रकाशमान, दिवधातूपासून तो शब्द बनलेला आहे प्रकाशमान. देव म्हणजे दाता. अविचारातून देव निर्माण झालेले आहेत. श्रीचक्रधर स्वामी येण्याच्या अगोदर देवांची संख्या जी वाढली अविचारातून. तेहतीस कोटी देव पुराणामध्ये आलेले आहेत. खोकलाही कुठे पुराण, खोकला लागला नीट होत नाही, खोकलाही जन्माला घातली आम्ही. ठसका लागला, खोकला नाही ठसकत, आम्ही ठसकाही जन्माला घातली. शेतावर बांधावर आम्ही देव बसवले. मुलाला चिपडा येतात, चिपडाही जन्माला घातली. सटवाई जन्माला घातली. नवीन देवाची निर्मिती अविवेकातून जन्माला आली.
श्रीचक्रधर स्वामी फिरतात विदर्भामध्ये. एका गावात गेले, रात्रीच्या वेळेला झोपले. कुठं? उकिरड्यामध्ये. कुत्री व्याली होती, पिल्ल मोठे झाले, निघून गेली, खड्डा मोठा, स्वामींना झोप लागली, तिथं झोपले. आम्हाला गुड नाईट लागते, पंखा लागतो, गादी लागते, झोपेच्या गोळ्या लागतात, तरी गादीवर मासोळीसारखं तळमळ करत बसतो, झोप लागत नाही. स्वामींना झोप लागली. सकाळी स्वामी उठले, सूर्योदय झाला होता, लोक जमले होते. स्वामींनी अंग झाडलं, उकिरड्याच्या बाहेर निघाले. लोक म्हणाले उकिरडा व्याला. दुसरा म्हणे मला असं वाटतच होत, उकिरडा व्याला, अख्खाच्या अख्खा माणूस जन्माला आला. ब्राह्मणाला विचारलं, ब्राह्मण सहभागी झाला, त्यांनी शहाणपण शिकवलं नाही. अरे नवस करून गुजरातला लोक जातात, पोरं होत नाही. डॉक्टरकडे चक्र मारून पोरं होत नाही. इतके नवस केल्यानंतर पोरं होत नाही, उकिरड्याला पोरग. हा विवेक कुणाकडेच नाही. अविवेकी असलेला समाज ब्राह्मणाकडे गेला. देवबाप्पाकडे हा विवेक होता. तो म्हटला अनिष्ट आलं, भंडारा करा, वर्गणी, चपात्या, पंगत. स्वामी चालले, प्रवासाला निघाले. एक चुकून येणारा जोगी भेटला. स्वामींना म्हटलं देवभाऊ कुठे चालला? म्हणे पुढे चाललो. अहो म्हटले पंगत आहे, उकिरडा व्यायला. स्वामी म्हटले चला पंगत तर पंगत. स्वामी वापस आले आणि त्या उकिरडा व्याला त्या घटनेची पंगत स्वामींनी स्वतः खाल्ली. स्वामी बोलले काहीच नाही. यासाठी ऐकण्याच्या स्थितीमध्ये हा समाज नाही. त्याचे सूत्र कुठून आलतात? पैठणवरून. स्वामींचं लक्ष पैठणकडे लागलेलं आहे. दुरुस्ती मुळातून करायची आहे स्वामींना. पण उकिरड्यामध्ये माणूस जन्माला येतो हा विचार महाराष्ट्रामध्ये स्वामी आले त्यावेळेस होता. दाढी मिशी सकट माणूस जन्माला येतो, कपड्या सकट माणूस जन्माला येतो, सत्तावीस वर्षाचा माणूस जन्माला येतो. हा हा विचार. लहान मुलं मरायला लागले, मरायला लागले, उपाय नाही, वैद्य नाही, डॉक्टर नाही, काही नाही. म्हटले मरीमाय आली, देवीची स्थापना केली मरीमाईची. पोतराज तयार झाला, आई भोप्या गावात यायला लागला, गाडे म्हणायला लागला, डफडे वाजवायला लागला, घरातल्या बाया भरभर पळायला लागल्या, त्याच्या पाया पडायला लागल्या, मुलाला अंगारा लावायला लागल्या, त्याला वाचव रे बाबा, मरी आईला थांबव. गाणे तयार झाले. आई माझे माई तुझं रान कोकणात, रान कोकणात, गाडा चाले रिंगणात ग माझे मरी माई. गाणे सुरू झाले. आई माझे माई तुला वाहिल कमळ, वाहिल कमळ, बाळ गोपाळ सांभाळ ग माझे मरी माई. मग त्या काळातले पोरं म्हणायचे चाटा मारते कशाची मरी माई कसंच. मग तो गाण्यातून धमकी द्यायचं त्यांना, आई माझे माई तुझी चेष्टा कोणी केली, चेष्टा कोणी केली, त्याला ढाळ उलटी झाली ग माझे मरी माई. अविचारातून देव जन्माला आले. आजही जर्मनमध्ये एडसंबा नावाच्या देवीची स्थापना झाल्याची तुम्हाला कल्पना नाही. बिमारीला औषधीच नाही कुठलं. पळतोय माणूस, धावतोय माणूस, कुठेतरी चिटकतोय माणूस. अवे अविवेकाची उत्पत्ती आहे. अधर्म म्हणजे काय? अविवेक. अधर्म म्हणजे विवेकातून निर्माण झालेलं जे आहे अधर्माचं आहे सगळं, ते सगळं अधर्म. सुभाषितकार म्हणतात, यौवनम धन संपत्ती प्रभुत्वम अविवेकता एकैकमप्यनर्थाय किमु यत्र चतुष्टयम. ते म्हणाले अपघाताचे चार ठिकाणे माणसाच्या जीवन रस्त्यावरचे अपघात स्थळ आहे. तुम्ही रोडवर अपघाताचे ठिकाण बोर्ड लावून लिहिलेले आहेत तुम्ही. माणसाच्या जीवनात चार ठिकाणे. म्हटलं कुठले? म्हटलं यौवनम, फक्त तरुणपणामुळे अपघात होतो, दुसरं काहीच कारण नाही. म्हटलं तरुणपण नसेल तर म्हटलं तरीही होतो, दुसरं कारण कुठलं? धनसंपत्ती, प्रचंड पैसा आहे, पैशाच्या मदावर तुम्ही अपघात वाईट घटना करता. म्हटलं पैसा नाही मग, म्हटलं तिसरं कारण आहे प्रभुत्व. झोपडीत राहता आपण, तुमचं वजन आहे, वजनाच्या आधारानं तुम्ही अनिष्ट करू शकता. म्हटलं चौथं कारण म्हटलं अविवेकता, अविचार. तुमच्याकडे पैसा नाही, तरुणपण नाही, काही नाही, पण तुमच्याकडे अविचार आहे, त्याच्यामुळे अपघात तुमचा होऊ शकतो. आणि म्हणून विवेक ही महत्वाची गोष्ट आहे, तो कृष्णाच्या जीवनामध्ये आहे. कृष्णाच्या जीवनात कधीच अपघात झालेला नाही. दाखवून द्या कोणीतरी कृष्ण चुकला, कृष्ण फसला, कुठंच अपघात झालेला. कालियवनाच्या पुढे पळाला तो एक पवित्र आहे त्याचा. कृष्ण यशोदासमोर रडतो, रडणं नाही, तो एक पवित्र आहे. रडण्याचा आधार घेऊन, पळण्याचा आधार घेऊन परस्पर त्याला मारायचंय मुचकुंदाच्या हातून. ती खेळी आहे भगवंताची. विवेक फसत नाही. कालेवर मागं पळतोय, हसतोय कृष्ण पुढे, कालेवर मागं पळतोय, जोर जोरात हसतोय, शिव्या देतोय, कृष्ण पुढे पळतोय आणि तो हसतोय. इतिहासाच्या प्रांतात गेला, इतिहासाचा शोध घेतोय. हो आहे, देवाचं दानवाचं लढाई झाली त्यावेळेस देवाच्या बाजूने एक राजा होता मुचकुंद नावाचा, त्यांनी हरवलं, तो थकला होता. इंद्राला म्हणाला, इंद्रा, इंद्र म्हटलं काय पाहिजे तुला सांग. तो म्हणाला मला झोप पाहिजे, झोप, फक्त झोप. त्याला झोपेचं कुठे आहे तो? अमुक डोंगरामध्ये, तिकडे जायचं. इतिहासाचे पान उलटता उलटता कृष्ण पळतोय.
कृष्णाचा व्यास पळता पळता थांबलेला नाहीये, तो भीतीने विचलित झालेला नाहीये. योग्य ठिकाणी पोहोचला, अंगावर पितांबर टाकला, मुचकुंदाच्या बाजूला उभा राहिला. तो आला, कालियवन आला, पितांबर बघितला, कृष्ण झोपला असं त्याला वाटलं. अविचाराच्या आधाराने त्याने त्याला कृष्ण म्हटलं, लाथ मारली आणि उठला तो, डोळ्यातून अग्नी निघाला, जळून खाक झाला. एक अविचाराने जळून खाक झाला आणि एकाने विचाराने त्याला जाळून टाकलं. कृष्ण म्हणजे विवेक, विवेक म्हणजे देव. तुम्ही विवेकापासून बाजूला. मूर्ती प्रकाशमध्ये ओवी आहे, मी प्रवर्तला परमार्गी, तव महाविघ्नी केली लागी, लेहुनी विचाराची वज्रांगी, प्रबोधू फरसे पराभवेने. केशीराज व्यास सूत्रपाठाचं संकलन ज्यांनी केलं त्यांची ही ओवी आहे. संन्यास घेतल्यानंतर त्यांना घरी नेलं, कपडे टाकायला लावले घरच्या सगळ्या कुटुंबाने, नातेवाईकांनी. लग्न झालेलं होतं, पत्नीला त्यांना एका खोलीमध्ये कोंडलं, रात्रभर पत्नीच्या प्रलोभनाला तोंड देत राहिले. तिने अंगाला हात लावला पण दगडाला हात लावल्यासारखा निश्चल निश्चलत्वाची भावना त्याच्या जीवनामध्ये आहे. कुठल्याही प्रकारचा विकार नाही. एक दिवस झाला, दोन दिवस झाले, सात दिवस पत्नी प्रलोभन दाखवत होती, त्याला स्पर्श करत होती, त्याला उत्तेजित करण्याचा प्रयत्न करत होती. अपयश आलं. सातव्या दिवशी बायको म्हणाली आपल्या बापाला, बाबा हे ब्रह्मचारी, हे योगी तपस्वी आहे, मला पाप लागतं, यांना जाऊ द्या. बायकोचं प्रमाणपत्र, नवरा ब्रह्मचारी आहे, नवरा तपस्वी आहे, बायको म्हणत नाही सहसा, पण जेव्हा बायको म्हणते त्यावेळेस कुठल्याही विद्यापीठापेक्षा सगळ्यात श्रेष्ठ प्रमाणपत्र आहे. जगातलं विद्यापीठ कुठलंच नाही असं. त्यावेळेस मी त्या संकटातून बाहेर कसा पडलो? मी प्रवर्तला परमार्गी, तव महाविघ्नी केली लागी. मी सन्मार्गावर चाललो, मोठ्या विघ्नाने माझ्यावर हल्ला केला. लेवुनी विचाराची वज्रांगी, प्रबोधू फरसे पराभविली. विचाराचं वज्रकवच धारण केलं आणि त्या संकटाला मी बाजूला करून टाकलं. हा विवेक ज्या ठिकाणी घेतलेला निर्णय पक्का ठेवणं, हा निर्धार ज्या ठिकाणी आहे, ज्या ठिकाणी आहे. सिकंदरला एक सुंदर पेटी मिळाली, एका देशाने दिली, रत्नांनी मढवलेली. म्हटलं पेटीत काय ठेवू, खूप किमतीची पेटी आहे, याच्यात काय ठेवू? शेवटी त्याला सुचलं, त्यांच्या गुरुने दिलेलं वाक्य होतं, कागदावर लिहिलं होतं, त्यांनी त्याच्यामध्ये त्या पेटीमध्ये ठेवलं. त्या रत्नाजडीत पेटीपेक्षा जास्त किमतीचं ते वाक्य त्याला वाटलं. वाक्य असं होतं, तुझं ध्येय गाठेपर्यंत कुठंच थांबू नको, खंडित होऊ नको, पराभूत होऊ नको, खचून जाऊ नको. एकच वाक्य आणि ते त्याने पेटीमध्ये टाकलं आणि तो जगज्जेता बनला. अर्जुनाचा निर्धार सिकंदरमध्ये आहे. या दोन गोष्टीचं मिश्रण ज्या ठिकाणी झालं, विजय त्याच्या हातामध्ये आहे. कराग्रे वसती लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंद, प्रभाते करदर्शन. देव म्हणजे काय हो? विचार. देव म्हणजे विवेक, देव म्हणजे ज्ञान. जिथं ते असेल त्या ठिकाणी तो आहे. देव नाही देव्हाऱ्यात, देव नाही देवाल, देव नाही देव्हाऱ्यात, देव नाही देवाल, देव.
नाही देवाऱ्यात, देव नाही देवालयी, देव नाही देवाऱ्यात.